नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकांचे वारे वाहू लागलेले आहेत. त्यामुळेच राजकीय पक्षांकडून मोर्चेबांधणीसुद्धा सुरू झालेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे हे दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत. पण ठाकरे हे दिल्लीला जाऊन वेगळ्या वेगळ्या पक्षांच्या नेत्यांच्या गाठीभेटी घेत आहेत ही गोष्ट काहीशी खटकणारी आहे. बरं ते असो, पण म्हणतायत की निवडणुका महाविकास आघाडी म्हणूनच लढणार आहोत. मात्र उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हायचं आहे ही त्यांची महत्त्वाकांक्षा आता लपून राहिलेली नाही. त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे म्हणूनच त्यांनी हा मॅरेथॉन दौरा आखलेला आहे. आता याची चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरू लागलेली आहे. महाराष्ट्रात 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्षाशी काडीमोड घेत उद्धव ठाकरे हे काँग्रेस आणि तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर गेले आणि मुख्यमंत्रीपद पदरात पाडून घेतलं. 2-2.5 वर्षांनी एकनाथ शिंदे यांच्या ऐतिहासिक बंडानंतर त्यांना पाय उतार व्हावं लागलं होतं. त्यामुळं त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ पूर्ण करायला त्यांना आला नाही, सरकार कोसळलं. हे त्यांच्या मनाला बोचत असल्यामुळं त्यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं आहे. मात्र आज परिस्थिती वेगळी आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात महाविकास आघाडीला महायुतीपेक्षा जास्त जागा मिळाल्यामुळं महाविकास आघाडीचा आत्मविश्वास हा वाढलेला आहे. या आत्मविश्वासामुळं आज काँग्रेस असेल किंवा शिवसेना उबाठा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, यांना सत्तेचे डोहाळे लागलेले आहेत. नुसती सत्ता नाही तर प्रत्येकाचा डोळा हा मुख्यमंत्री पदावर आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी तर याआधी पण बऱ्याचदा तसं सूचोवाच केलेलं आहे. यावरूनच महाविकास आघाडीमध्ये काही प्रमाणात शाब्दिक चकमकसुद्धा उडालेली होती, विशेषतः nana patole आणि संजय राऊत यांच्यामध्ये. त्यामुळं खूप आधीपासून उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्री पदाची महत्त्वाकांक्षा ही लपून राहिलेली नाही. मुद्दा हा आहे की सध्या जो त्यांचा दिल्ली दौरा चालू आहे तो कशासाठी चालू आहे. ते म्हणालेत की लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया आघाडीमधल्या नेत्यांच्या भेटीगाठी झाल्या नाहीत म्हणून ते भेटीगाठी घेण्याकरता ते दिल्लीला गेले. मात्र त्यांचा दौरा हा महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असून त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे हाच या दौऱ्यामागचा उद्देश आहे. मनी वसे ते स्वप्नी दिसे अशी काहीतरी म्हण मराठीमध्ये आहे. त्याप्रमाणे राजकारणात जे मनात आहे ते बोलता येत नाही आणि आपल्या मनात जे आहे ते सहकारी पण बोलून दाखवत नाहीत. त्यामुळं मनाची जी घालमेल होते तशी परिस्थिती आज उद्धव ठाकरे यांची झालेली आहे. म्हणजे भूक तर लागली आहे पण जेवायचा आग्रह कोण करत नाही. त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे पण त्यांच्या मुख्यमंत्री पदाबद्दल कोणीच बोलायला तयार नाही. ना काँग्रेस काय बोलतं ना शरद पवार यांची राष्ट्रवादी काही बोलायला तयार आहे. हे आजचं चित्र आहे.
उलट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या भेटी अलीकडच्या काळामध्ये वाढलेल्या आहेत. ही बाबसुद्धा एका बाजूला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला खटकत आहे. ते असो, तो विषय आज नाही. 2019मध्ये उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व सगळ्यांनी मान्य केलं, कारण सर्वांना कुणीकडून सत्तेत बसायचं होतं आणि त्यावेळी उद्धव ठाकरे यांचे आमदारसुद्धा जास्त होते. मात्र आज ती परिस्थिती राहिलेली नाही. उद्धव ठाकरे यांचे आमदार कमी झालेले आहेत आणि त्यावेळी खूपच कमजोर असलेल्या काँग्रेसचा आवाज आता लोकसभा निवडणुकीनंतर वाढलेला आहे. त्यामुळं काँग्रेसचे नेते आता बेंडकुळ्या काढू लागलेले आहेत. महाराष्ट्रात आता आम्हीच नंबर 1चा पक्ष झालो आहोत म्हणून काँग्रेसचे नेते कुठं मागं हटायला तयार नाहीत. पवारांचा अंदाज तर कोणच बांधू शकत नाही. कधी काय करतील, कोणाबरोबर जातील, कोणाबरोबर युती करतील याचा नेम नाही. त्यामुळं आता आपल्याला मुख्यमंत्रीपद कसं मिळणार हा सुद्धा प्रश्न उद्धव ठाकरे यांच्या मनात नक्कीच असणार. कारण काल दिल्लीमध्ये पत्रकारांशी संवाद साधत असताना त्यांना मुख्यमंत्रीपदाबाबत प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यावेळी त्यांनी मला मुख्यमंत्री व्हायचं नाही असं विधान अजिबात केलं नाही. उलट त्यांनी माझ्या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये आपण चांगलं काम केलं असेल तर महाविकास आघाडीमधल्या माझ्या सहकाऱ्यांनीच मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवारी संदर्भात निर्णय घ्यावा असं विधान त्यांनी केलेलं होतं. यातून एक गोष्ट लक्षात येते की उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे ती लपून राहिलेली नाही. त्यामुळंच त्यांनी हा दिल्ली दौऱ्याचा घाट घातलेला आहे. यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडीमधल्या नेत्यांना असं वाटू लागलं की आता महाराष्ट्रामध्ये आपलीच सत्ता येणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये एक प्रकारचा नरेटिव्ह सेट करण्यात यश आलं याचा अर्थ एका निवडणुकीत चाललेला फंडा सारखा सारखा चालत नसतो. प्रत्येक दिवस हा रविवार नसतो हे अजून महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या लक्षात आलेलं नाही. पण ते जेव्हा येईल त्यावेळेला बरंच पाणी पुलाखालून गेलेलं असेल. असो, पण महाविकास आघाडीत अजून जागा वाटप, मोठा भाऊ लहान भाऊ हे सगळं ठरायचं आहे. तोपर्यंत मुख्यमंत्री पदावरून उद्धव ठाकरे यांनी भेटीगाठीचं सत्र सुरू केलेलं आहे. यापूर्वीचा इतिहास पाहिला तर हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना भेटायला देशभरातले बडे बडे नेते मातोश्रीवर येत होते. निवडणुकीच्या राजकारणासाठी ते कधीच कुणाला भेटायला गेले नाहीत. पण आज उद्धवजी हे काँग्रेस असेल किंवा अन्य इंडिया आघाडीमधल्या पक्षातले नेते असतील यांना भेटण्यासाठी दिल्ली दौरा करत आहेत. हा बदल मी आधी म्हटलं तसं खटकणार आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.